8 दिवस टिकणारे खुसखुशीत असे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक आज आपण बनवणार आहोत. मोदक अगदी खुसखुशीत होतात, बनवायला अगदी सोपे असे तळणीचे मोदक आपण कसे केले चला तर बघून घेऊया. मोदकांच्या पारीसाठी एका मोठ्या भांड्यात एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी मैदा घेतला. मैद्याचं प्रमाण तुम्ही थोडं कमी घेतलं तरीही चालेल. यानंतर मोदक छान खुसखुशीत येण्यासाठी 2 चमचा बारीक रवा यामध्ये घातला, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा इथे बेकिंग सोडा. यामध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम करून या पिठावर घालायचं आणि एकजीव केल्यानंतर छान पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. पिठामध्ये एकदम पाणी न घालता थोडे थोडे पाणी घालूनच पिठाला मळून घ्यायचे, म्हणजेच घट्ट असा गोळा मळायचा. अगदी पातळ जर झाला तर आपले मोदक मऊसर पडतात. पिठावर झाकण ठेवून साईडला ठेवून देऊयात. तर एका गरम कढाईमध्ये 1 चमचा खसखस हलकीशी भाजून घ्यायची. एक अर्धा मिनिटासाठी खसखस हलकीशी भाजून घेतली. तर खसखस छान भाजली गेली, याला काढून घेऊयात. आता त्याच गरम कढाईमध्ये एक अर्धा चमचा तूप घातलं आणि यावर थोडेसे काजू आणि थोडे बदाम याचे तुकडे करून यावर तुपावर हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम इथे ऑप्शनल आहेत, आपण नुसते गूळ आणि खोबऱ्याचेही मोदक करू शकतो. तर काजू बदाम हलकेसे अर्धा मिनटं भाजल्यानंतर यावरच आपण 1 वाटी किसून घेतलेलं खोबरं या काजू बदामासोबतच भाजून घेणार आहोत. 1 वाटी सुको खोबऱ्याचा किस यावरच टाकून खोबऱ्यालाही 1-2 मिनटं कमी गॅसवर छान भाजून घेऊयात. इथे डेसिकेटेड कोकोनटचाही वापर करू शकता किंवा ओले खोबरे असेल तर खोबऱ्याचा चवही तुम्ही इथे वापरू शकता. ओलं खोबरं घेत असल्यास त्याला 1 ते 1.5 मिनटं छान परतून घ्यायचं, म्हणजे त्यातला ओलसरपणा कमी होतो. आता खोबरंही छान खरपूस भाजलं गेलेलं आहे, छान रंग आलेला आहे. भाजून घेतलेली खसखस या मिश्रणामध्ये टाकून देऊयात आणि परत एकदा हलकेसे भाजून घेऊयात. भाजून झाल्यानंतर आता 1 वाटी खोबऱ्याचा किस होता त्यासाठी अर्धी वाटी आपण गूळ घेतला. गूळ छान बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे पटकन यामध्ये विरघळला जातो. आता हा चिरून घेतलेला गूळ 1-2 मिनिटासाठी खोबऱ्यामध्ये याला परतून घेऊयात, म्हणजे छान एकजीव हे मिश्रण होईल. 1 ते 1.5 मिनिटातच गूळ छान विरघळला गेलाय. गॅस बंद करायचा. मिश्रण इथे तयार आहे. एक पाव चमचा यामध्ये विलायची पावडर घातली आणि परत एकदा मिक्स करून हे मिश्रण गार करायला साईडला ठेवून देऊयात. आता हे मिश्रण आपलं गार झालेलं आहे. पारीसाठीचं भिजवलेलं पीठही छान मुरलेलं आहे. परत याला एकदा 1 मिनिटासाठी छान चोळून घेऊयात. पीठ छान मळून घेतलं. आता याच्या हाताला हलकंसं तेल किंवा तुपाचा हात लावा, त्याच्या छान लाट्या करून घेऊयात.
एवढ्या प्रमाणात मध्यम आकाराचे छान 21 मोदक तयार होतात. पीठ चांगलं घट्ट असेल तर लाटताना तेलाचा किंवा तुपाचा हात लावायची गरज पडत नाही. आता छान मध्यम आकाराची पारी लाटून घेतली. पारी लाटताना अगदी जास्त जाडही नको किंवा पातळही नको. पारी लाटून झाल्यानंतर हातावर घ्यायची. एका हातात पारी घेऊन दुसऱ्या हाताच्या दोन बोटांच्या सहाय्याने मधल्या बाजूने एका बोटाने दाबून पारीला छान कळ्या पाडून घ्यायच्या. कळ्यांचा आकार देताना थोड्याशा लांबट अशाच कळ्या ठेवायच्या, म्हणजे जेव्हा आपण मोदकचा आकार देतो तेव्हा मोदकाला छान आकार येतो, कळ्या छान उठून दिसतात, सुबक दिसतात. अशा पद्धतीने जवळजवळ अगदी सगळ्या बाजूने मोदकाच्या कळ्या आपण पाडून घेऊयात. वरच्यावर जर आपण कळ्या केल्या तर मोदक बंद करताना बऱ्याचशा कळ्या त्यामध्ये दाबल्या जातात. नंतर मोदक तळल्यावर किंवा बनवल्यानंतर त्या कळ्या एवढ्या उठून दिसत नाही, म्हणून अगदी जास्त लांबीच्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या. आता ह्या सगळ्या कळ्या हलक्या हाताने एका साईडला फिरून घ्यायच्या. आहे का नाही अगदी सुंदर अशा कळ्या ह्या पारीला आपण पाडून घेतल्या. यामध्ये अगदी 1.5 ते 2 चमचा सारण घातलं. सारण गरम करताना एखाद वेळेस थंड झाल्यानंतर गूळ कडक होऊ शकतो. अशा वेळेस पल्स मोडवर हे सारणाचं मिश्रण जे आहे ते मिक्सरमधून हलकंसं फिरून घ्यायचं, म्हणजे छान मोकळं असं हे सारण तयार होतं. सारणामध्ये गोळे राहत नाही. आता हलकंसं फिरवत, गोल फिरवत आपण सगळ्या कळ्या बंद करून घेतल्या आणि छान सुबक असा मोदकाचा आकार आपला तयार झाला. असा सुंदर मोदक आपला बनून तयार आहे. असेच आता सगळे मोदक आपण बनवून तयार करून घेऊया. सगळे मोदक आपले इथे तयार आहेत. एकीकडे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं तापलंय. आता यामध्ये मोदक घालायचे. मोदक घातल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची, जेणेकरून एकसारखे मोदक आपले तळले जातील. गॅसची फ्लेम मोठी असली तर मोदक पटकन तळले जातील, आतमध्ये ते थोडेसे कच्चे राहतील. याकरता मध्यम गॅसवरच एकसारखे पलटत हे मोदक तळून घ्यायचे. अर्धा मिनिटानंतर मोदक पलटून घेऊयात. सोनेरी रंग येईपर्यंत हे मोदक एकसारखे फिरवत सगळीकडे व्यवस्थित तळून घ्यायचे. सगळ्या बाजूंनी एकसारखे फिरवत तर हे मोदक तळून घ्यायचे. छान रंग बदलायला लागलाय, सोनेरी रंग या मोदकांना यायला लागला. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे. आता गॅस कमी करत सगळे मोदक आपण काढून घेऊयात आणि राहिलेले शिल्लक राहिलेले जे मोदक होते तेही तळून घेऊयात. तुम्ही एकदा या पद्धतीने मोदक करून बघा, नक्की आवडतील. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. Thank you.